जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जी झाली, ही निवडणूक राष्ट्रवादी आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन मोठ्या मतानं, अतिशय मोठ्या फरकानं जिंकली गेली. या उमेदवारांच्या मागं आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, मकरंद मंत्री मकरंद पाटील, नितीन काका पाटील या सर्वांनी मिळून तुम्हाला सांगतो अतिशय मोठी ताकद दिली आणि राष्ट्रवादीच्या घड्याळावरती ही निवडणूक झाली. सर्व मतदारांनी, सर्व चाहत्यांनी, या विभागातील सर्व मतदारांनी अतिशय पोटतिडकीनं आणि अतिशय कष्टानं काम केलं आणि त्याचाच हा विजय आहे. खऱ्या अर्थानं दादा गेले, दादांना खऱ्या अर्थानं हा विजय समर्पित आम्ही करतो आणि खऱ्या अर्थानं श्रद्धांजली या निमित्तानं वाहतो. आणि हा विजय हा हा सर्वांचा आहे, सामान्य माणसांचा आहे, सामान्य कार्यकर्त्यांचा आहे असं मी व्यतीत करतो.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचंड विजय झालेला आहे. वास्तविक पाहता भूलथाप देऊन हे विजय मिळवला नाही. गेले 10-15 वर्षे बाळासाहेब पाटील, मकरंद आबा, नितीन काका व अजित पवार यांच्या विकास कामामुळे मिळालेलं फळ आहे आम्हाला. वास्तविक पाहता प्रत्येक गावामध्ये दुही जी होती ती राष्ट्रवादीने तुतारी एकत्र आल्यामुळे विजयाचं फलित आहे. बाळासाहेब पाटील, मकरंद आबा, नितीन काका इथून सर्व आमच्या भागाची जबाबदारी घेतली असल्यामुळं आमचा विजय झालेला आहे. वास्तविक पाहता प्रत्येक गावामध्ये कामालाच मतं दिली लोकांनी, पैशाला दिली नाहीत. काम प्रचंड केलं प्रत्येक गावाचं, त्यामुळंच हे प्रचंड विजय मिळाला. रात्रंदिवस कार्यकर्त्यांची मेहनत घेतली, त्याचं हे फलित आहे. अजित पवाराला आम्ही हे विजय समर्पित करतो. कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस कष्ट करून आम्हाला विजय मिळवून दिला, त्यांचं मनापासून आभार मानतो.
आज लागलेला निकाल हा संभाजी तात्या आणि कांतीलाल तात्या यांचं असलेलं एकत्रितपणे यश आणि त्यांच्यावर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं प्रेम हे ह्या विजयानं अधोरेखित केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आदरणीय राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आणि या सातारा जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार आदरणीय नितीन काका पाटील या दोघांनी या दोन्ही तात्यांच्यावर विश्वास टाकला आणि आदरणीय सुनील माने भैया आणि शहाजी क्षीरसागर या सर्वांच्या मदतीने कार्यकर्त्यांनी हा विजयश्री खेचून आणलेला आहे. आणि हीच खरी वाठार किरोली जिल्हा परिषद गटाने आदरणीय अजितदादांना श्रद्धांजली समर्पित केलेली आहे.